नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, lakhpati didi yojana महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता महाराष्ट्रात lakhpati didi yojana सुरू झालेली आहे. महिलांना मिळणार रुपये 5 लाख आणि यासाठी महाराष्ट्राचं जे काही टार्गेट आहे ते 17,42,000 महिलांसाठीचं आहे. तर त्यासाठी नेमकी पात्रता काय आहे, कागदपत्र काय लागणार आहे आणि अर्ज कुठे करायचा आहे, तो ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आपल्या चॅनलवर लखपती दीदी योजनेसंदर्भातील जी काही अपडेट माहिती येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, देशभरातील महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने lakhpati didi yojana सुरू करण्यात आली. या योजनेचा फायदा देशातील 83 लाख बचत गटाशी जोडल्या गेलेल्या तब्बल 9 कोटी महिलांना होणार आहे. तर मित्रांनो, महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी केंद्र सरकारद्वारा ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेचा फायदा देशातील 83 लाख बचत गटाशी जोडलेल्या 9 कोटी महिलांना होणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळातील अंतरिम अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी 2024 रोजी सादर केला. यावेळी निर्मला सीतारामन यांनी महिलांच्या कल्याणासाठी करण्यात आलेल्या अनेक उपाययोजनांची माहिती दिली. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी लखपती दीदी योजनेचा विस्तार करत असल्याची घोषणा केली. ही योजना म्हणजे नक्की काय आहे आणि महिलांना या योजनेचा कसा लाभ होतो याविषयी आता पुढे जाणून घेऊया. तर मित्रांनो, देशाचे अर्थमंत्री निर्मलाताई सीतारामन यांनी मागच्या अर्थसंकल्पामध्ये डिक्लेअर केलेलं होतं की या योजनेची आता व्याप्ती वाढवल्या जाणार आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त महिलांना lakhpati didi करण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. तर नेमकं ही योजना काय आहे तर याची सविस्तर माहिती अजून पुढे बघूया आपण. तर बघा मित्रांनो, योजनेबाबत काही महत्त्वाचे मुद्दे आहे ते एकदा शॉर्टकटपणे आपण बघून घेऊया. या योजनेचं जे नाव आहे lakhpati didi yojana आहे. कधी सुरू झाली ती? 15 ऑगस्ट 2023 रोजी लाल किल्ल्यावरून पंतप्रधानांमार्फत ही घोषणा करण्यात आलेली आहे. आणि कर्ज किती मिळणार आहे तर 1 ते 5 लाखाचे बिनव्याजी कर्ज महिला भगिनींना मिळणार आहे. आणि याचा फायदा कोणाला होणार आहे? बचत गटाशी संबंधित असलेल्या महिलांना या योजनेचा फायदा होणार आहे. आणि या योजनेचा उद्देश काय आहे तर महिलांना लखपती बनवणे. आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन की ऑफलाईन तर हे आता आपण समोर बघणार आहे.
त्यानंतर अधिकृत वेबसाईट, वेबसाईट कोणती आहे अधिकृत, lakhpatididi.gov.in ही वेबसाईट आहे. तर आता अगोदर आपण या वेबसाईटवर जाऊया आणि तिथे बघूया नेमकी माहिती. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी lakhpatididi.gov.in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की हे जे टायटल बारवरील lakhpati didi हे जे ऑप्शन आहे तर याला जर आपण क्लिक केलं तर आपल्याला बरीचशी माहिती या ठिकाणी मिळून जाईल. बघा या ठिकाणी about Lakhpati Didi, state wise target, म्हणजे कोणत्या राज्याला किती टार्गेट देण्यात आलेलं आहे केंद्राकडून ते आहे. त्यानंतर how do I become a Lakhpati Didi, मी lakhpati didi कशी बनू शकते, काही लेटेस्ट अपडेट आहे, महत्त्वाचे अपडेट आहे. तर या ठिकाणी मित्रांनो आता बघूया आपण की स्टेट वाईज टार्गेट, तर याला आपण क्लिक करूया. अगोदर नेमके महाराष्ट्राला किती टार्गेट दिलेलं आहे केंद्रानं lakhpati didi बनवण्याचं. आणि बघा या ठिकाणी पेज आलेलं आहे स्टेट वाईज टार्गेट 24-25 साठीचं, म्हणजे 2024-25 मध्ये स्टेट वाईज राज्याला किती किती महिलांना लखपती बनवायचं आहे या संदर्भातलं केंद्रानं टार्गेट पण दिलेलं आहे आणि हा संपूर्ण निधी केंद्र सरकार देणार आहे, त्यामुळे राज्याला तेवढे जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही. तर यानंतर बघूया आपण या ठिकाणी नेमकं महाराष्ट्रासाठी. बघा या पेजवर इथे महाराष्ट्राचं नाव नाही. त्यानंतर सेकंड पेजवर जाऊया आपण आणि बघा या ठिकाणी आपल्याला दिसून येईल महाराष्ट्राचं नाव आता या ठिकाणी दिसत आहे. आणि बघा या ठिकाणी महाराष्ट्राचं नाव दिसत आहे आपल्याला. महाराष्ट्रासाठी 17,42,000 महिलांना लखपती बनवण्याचं केंद्र सरकारनं टार्गेट दिलेलं आहे. बघा जर या योजनेचा आता जर अंमलबजावणी झाली तर 17,42,000 महिला lakhpati didi होणार आहे. त्यामुळे टार्गेट अतिशय मोठा आहे आणि याच्यामध्ये अनेक लाखो महिला कव्हर होणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे या योजनेसाठी भाग घेणे अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जर आपण क्लिक केलं तर बरीचशी माहिती आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की who is lakhpati didi, lakhpati didi कोण आहे आणि त्यासाठीच्या वेगवेगळ्या स्टेप काय आहे, कसं बनायचं lakhpati didi, त्यासाठी प्लॅन कसा क्रिएट करायचा, तर याची सगळी माहिती इंग्रजीमध्ये देण्यात आलेली आहे. जर वाचता आली तर वाचा किंवा या ठिकाणी पुढे मी काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला या संदर्भातल्या सांगणारच आहे. बघूया मित्रांनो या संदर्भातील माहिती पुढे. या योजनेअंतर्गत महिलांना रुपये 5 लाख कर्ज मिळणार आहे आणि ते बिनव्याजी कर्ज असणार आहे. बघा या ठिकाणी की महिला बचत गटात काम करणाऱ्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे बचत गटामध्ये काम करणाऱ्या महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी ही योजना सुरू आहे. त्यानंतर या योजनेच्या मदतीने महिलांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्यात येते. त्यानंतर स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी या महिलांना 1 लाख रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंत जे बिनव्याजी कर्ज दिले जाते. एकूण 3 कोटी महिलांना या योजनेच्या माध्यमातून जोडण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे.
तर बघा मित्रांनो, यासाठी महिलांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाईल कोणत्याही उद्योगाचं. त्या महिलांनी फक्त ठरवावं की आम्हाला या उद्योगाचं प्रशिक्षण पाहिजे आहे, केंद्र सरकार त्या उद्योगाचं प्रशिक्षण सुद्धा मोफत प्रोव्हाइड करणार आहे. आणि उद्योग उभारण्यासाठी महिलांना 1 लाख रुपयापासून ते 5 लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज सुद्धा देणार आहे. म्हणजे आपल्याला उद्योगाचं प्रशिक्षण पण मिळणार आहे या योजनेअंतर्गत आणि त्याचबरोबर उद्योग उभारण्यासाठी आपल्याला पैसे सुद्धा मिळणार आहेत आणि त्या पैशाची रक्कम 1 लाख पासून 5 लाख रुपयापर्यंतची असणार आहे. त्या अगोदरचं या योजनेचं जे काही टार्गेट होतं 3 कोटी होतं, आता ते 9 कोटी महिलांसाठी झालेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढे बघूया आपण आता या योजनेसाठी ज्या अटी आणि पात्रता नेमक्या काय आहे की कोण कोण बसू शकते या योजनेमध्ये, तर बघूया आपण. तर बघा या ठिकाणी नंबर 1, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी. संबंधित महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असेल तरच या योजनेचा फायदा त्यांना घेता येणार आहे. त्यानंतर दुसरी अट बघा, अर्जदार महिलेच्या घरातील कोणताही सदस्य शासकीय नोकरदार नसावा. म्हणजे अर्जदार महिलेच्या घरातील व्यक्ती जर गव्हर्नमेंट नोकरीमध्ये असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे गरीब होतकरू महिला भगिनींनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयापेक्षा कमी असावे. कुटुंबाचे जे काही इन्कम आहे, वार्षिक इन्कम वर्षाला 3 लाख रुपयाच्या आत असावं, अशाच महिला भगिनी या योजनेचा फायदा घेऊ शकणार आहे. त्यानंतर महिला बचत गटाशी संबंधित असावी आणि ज्या महिलांना या योजनेचा फायदा घ्यायचा आहे तर त्या महिला बचत गटाशी संबंधित असाव्या. बचत गटाशी जर आपला संबंध नसेल तर आपल्याला या योजनेचा फायदा घेता येत नाही. त्यामुळे अनेक महिला कॉमेंट्स करून सांगतात की आम्हाला याचा फायदा मिळेल किंवा नाही. जर आपण बचत गटाशी संबंधित असेल तरच आपल्याला फायदा मिळेल आणि अजूनपर्यंत आपला बचत गट नसेल तर बचत गट क्रिएट करा, आपल्या मित्रमैत्रिणीला सोबत घ्या आणि नवीन ग्रुप तयार करा, एक बचत गट तयार करा. कारण हा केल्यानंतर आपल्याला सुद्धा लगेच प्रपोजल सादर करता येईल आणि त्याचा फायदा घेता येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया, आता या योजनेसाठीचा जो काही अर्ज आहे तर तो ऑनलाईन करायचा आहे की ऑफलाईन करायचा आहे. तर आता परत एकदा आपण त्या वेबसाईटवर जाऊया आणि बघू त्या ठिकाणची पोझिशन तिथे ऑनलाईन. तर बघा मित्रांनो, आपण या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या टास्क बार मध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी अर्ज नेमका कसा करायचा आहे याबाबत विशेष अशा सूचना देण्यात आलेल्या नाही. त्यानंतर आपण या ठिकाणी lakhpati didi हे जे काही ऑप्शन आहे याच्यावर गेल्यानंतर या ठिकाणी how do I become a lakhpati didi, मी lakhpati didi कशी बनते या ऑप्शनला आपण क्लिक करूया.
त्याला क्लिक केल्यानंतर जर आपण खाली गेलो तर या ठिकाणी फक्त माहिती देण्यात आलेली आहे आणि या संदर्भात ऑनलाईन अर्ज करण्याची कुठेही लिंक देण्यात आलेली नाही. त्यामुळे हे सगळे अर्ज आपल्याला ऑफलाईन करावं लागणार आहे. ऑनलाईन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची गरज नाही किंवा करता येणार नाही. तर बघूया आपण नेमका ऑफलाईन अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे ते. तर बघा मित्रांनो, आत्ताच आपण वेबसाईटवर बघितलं या ठिकाणी की ऑनलाईन अर्ज या ठिकाणी अवेलेबल नाही, यासाठी आपल्याला फक्त ऑफलाईनच अर्ज करावा लागणार आहे. आणि हा अर्ज कसा करायचा आहे तर महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अर्ज करावा लागेल. आपल्याला या योजनेचा जर फायदा घ्यायचा असेल तर आपल्याला बचत गटाच्या माध्यमातूनच अर्ज सादर करायचा आहे. तर या संदर्भात माहिती आपल्याला कुठे मिळणार आहे तर आपल्या गावातील जर बचत गट असेल तर त्यांना विचारा की त्यांचा तालुका कोऑर्डिनेटर कोण आहे, तर त्या कोऑर्डिनेटरकडे आपल्याला ही माहिती मिळू शकेल. किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास प्रकल्प ऑफिस आहे तर त्या ठिकाणी आपल्याला नेमका अर्ज कसा करायचा याबाबतची माहिती मिळणार आहे आणि तिथूनच आपल्याला तो अर्ज सुद्धा मिळणार आहे. तो अर्ज घ्यायचा आहे आणि तो आपल्याला भरून द्यायचा आहे, संबंधित डॉक्युमेंट जोडायचे आहे. त्यानंतर या अर्जासोबत आपल्याला काय काय करावं लागणार आहे तर त्यासाठी एका उद्योगाचे नियोजन करावे लागेल. की आता आपल्याला असं वाटतंय की आपल्या बचत गटामार्फत आपल्याला हा हा उद्योग करायचा आहे, तर त्या उद्योगाचं एक नियोजन, नेमका उद्योग काय आहे, त्यानंतर त्याचे उद्दिष्ट काय आहे आणि त्याच्यामधून कसा फायदा आणि कसा फायदा होणार आहे, तर या संदर्भातलं एक नियोजन यासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर उद्योगाचा आराखडा सरकारला पाठवला जावा आणि त्या उद्योगाचं नियोजन करून अर्जासोबत ते जोडायचं आहे आपल्याला आणि ते महिला व बाल विकास अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी तिथे आपल्याला ते जमा करायचं आहे आणि त्यांच्या मार्फतच ते सरकारकडे पाठवल्या जाईल. त्यानंतर अर्जाची पडताळणी सरकारमार्फत केली जाईल आणि सरकारमार्फत या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. नेमकं हा उद्योग योग्य आहे किंवा नाही, याचं नियोजन योग्य असणार आहे किंवा नाही. त्यानंतर सर्व अटींची पूर्तता करणाऱ्या महिलांना 5 लाख रुपयापर्यंत कर्ज दिले जाईल आणि या सगळ्या अटीची ज्या महिला भगिनी पूर्तता करणार आहे तर त्या महिला भगिनींना 5 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे महिला भगिनींनी बचत गटाच्या माध्यमातून या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करायचा आहे आणि संबंधित डॉक्युमेंट जोडून ते कोऑर्डिनेटर असेल किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास अधिकाऱ्याचं जे काही कार्यालय आहे तर त्या ठिकाणी हा अर्ज आणि सोबत उद्योगाचा आराखडा आणि त्याचं नियोजन हे जोडून अर्ज सबमिट करायचा आहे, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. आणि सखोल अशी माहिती आपल्याला अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा या संदर्भात मिळू शकेल, त्यामुळे त्यांनाही भेट द्या आणि त्यांच्याकडूनही माहिती घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये आणि या संदर्भात अजून काही अडीअडचणी असेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये टाका, म्हणजे आपल्याला त्याच्यावरचं सोल्युशन शोधता येईल. धन्यवाद मित्रांनो.